नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विजेता 9464 या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लघुलेखन म्हणजे काय या प्रश्न आपल्या सर्वांना पडलेला असेल, तर आपण या व्हिडिओतून हेच जाणून घेणार आहोत, लघुलेखन म्हणजे काय. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. लघुलेखन Shorthand किंवा stenography असं त्याला इंग्लिशमध्ये पण म्हणलं जातं. लघुलेखन ही एक जलद आणि संक्षिप्त लेखन प्रणाली आहे. यात अक्षरे, शब्द किंवा वाक्यांशे प्रतिनिधित्व करण्यासाठी चिन्हे आणि प्रतिकारांचा वापर केला जातो. ही पद्धत पारंपरिक हस्तलेखनापेक्षा जास्त वेगाने लिहिण्यास मदत करते. लघुलेखन म्हणजे जलद लेखन. लघुलेखन हे जलद लिहिण्यासाठी एक तंत्र आहे. यात सामान्य अक्षरांच्या जागी चिन्हे किंवा संक्षेप वापरले जातात, जसे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे. प्रतिकारांचा वापर. या प्रणालीमध्ये अक्षरे, शब्द किंवा वाक्यांश दर्शवण्यासाठी विशिष्ट चिन्हे आणि प्रतीक वापरली जातात. स्त्रोतलेखन. लघुलेखन स्त्रोतलेखनासारखे एका व्यक्तीच्या बोलण्याला लिहून घेणे आहे. जसे एखादा व्यक्ती समोर बोलत आहे, जसे तुम्ही कोर्टामध्ये बघितलं असेल, एखाद्या वेळेस गेले असेल तर एक व्यक्ती समोर बोलू लागला आणि त्याचा जजच्या बाजूला जो व्यक्ती Shorthand किंवा लघुलेखक बसलेला जो नोट करतो ना, त्यालाच लघुलेखन असे म्हणतात. त्याचा उपयोग मित्रांनो तुम्ही जाणून घेऊ शकता काय काय होतं. तर कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये, मंत्रालयामध्ये आणि इतर सर्व सरकारी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये तसेच व्यावसायिक क्षेत्रात यांचा वापर केला जातो. जसे की काही शब्द लघुलेखनात एका चिन्हाने दर्शवला जाऊ शकतो, तर आज शब्द वेगळ्या चिन्हाने, अशा प्रकारे वेगळ्या शब्दांसाठी वेगळे चिन्हे वापरली जातात. जसं की आपण एला एक रेष, बीला वेगळी रेष, अशा प्रकारे शब्द वापरले जाऊ शकतात. तर ग्रेग लघुलेखक ही ध्वनात्मक लेखन प्रणाली आहे जी इंग्रजी स्पेलिंगऐवजी ध्वनी रेकॉर्ड करते. तर मित्रांनो, लघुलेखन हे एक जलद आणि प्रभावी लेखनतंत्र आहे जे अनेक क्षेत्रात उपयोगी पडतात. त्याला चांगल्या प्रकारे सॅलरीही असते. जर तुम्हाला लघुलेखन करायचं इच्छा असेल तर जवळच्या तुमच्या Shorthand क्लासेसला भेट द्या. अशा प्रकारे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.